माझ्या माहितीनुसार हा व्यवहार रद्द झाला आहे, हे स्टेटमेंट आहे अजित पवार यांचं. मागचे दोन दिवस अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया एल एल पी या कंपनीनं पुण्याच्या कोरेगाव पार्क भागातल्या जमिनीचा केलेला व्यवहार राज्यभर चर्चेत आहे. या कंपनीनं अंदाजे अठराशे कोटी बाजारमूल्य असलेली चाळीस एकर जमीन तीनशे कोटीत घेतल्याचा आरोप झाला. हा व्यवहार प्रचंड कमी कालावधीमध्ये झाला, त्यात फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी घेण्यात आली. साहजिकच हा सगळा व्यवहार वादाच्या भोवऱ्यात होता. यावरून एफ आय आर झाली, अधिकाऱ्यांचं निलंबन झालं आणि अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा झाली. अजित पवार राजीनामा देतील का या चर्चांना बळ आलं, कारण त्यांच्यात आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये झालेल्या भेटी. पण या भेटींनंतर शुक्रवारी संध्याकाळी अजित पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये हा व्यवहार रद्द झाल्याचं सांगितलं. सोबतच यामध्ये एकही रुपया देण्यात आला नव्हता याची आपल्याला माहिती नव्हती आणि चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी निष्पक्षपणे चौकशी करावी असेही आदेश दिले. पण या सगळ्यात अजित पवारांनी हा व्यवहार रद्द झाल्याचं सांगितलं असलं तरी या प्रकरणातले बरेच प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणावर चौकशीची टांगती तलवार आहे आणि त्यामुळेच प्रश्न विचारला जातोय, घाव कुणावर बसणार? त्याच प्रश्नाचं उत्तर सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात अजित पवार पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले. तर मला आज संध्याकाळी कळालं की यामध्ये जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल झालेला आहे. दुसरी गोष्ट की राज्याचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय आयुक्त आणि वेगवेगळे मान्यवर यांची एक समिती आजच जाहीर करण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त पुणे, अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमिलेख नोंदणी मुद्रांक पुणे, जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव महसूल आणि वन विभाग या सगळ्यांनी एका महिन्याच्या आत अहवाल सादर करावा अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. या चौकशी समितीने पारदर्शक पद्धतीने काम करावं. पुढे ते असंही म्हणाले की कोणी कोणाची फसवणूक केली, कोणी चुका केल्या याबाबतची सगळी चौकशी होईल. कोणी सांगितल्यामुळे हे सगळं घडलं, कोणाचे फोन गेले होते, कोणी यामध्ये दबाव आणला होता का, आणला असेल तर कोणी आणला होता, आणला नव्हता मग अधिकाऱ्यांनी असं का केलं, या सगळ्या गोष्टी चौकशी समितीच्या अहवालात पुढे येतील. थोडक्यात काय तर अजित पवारांनी एका बाजूला व्यवहार रद्द झाला आहे हे सांगितलं, यात रुपयाही देण्यात आलेला नाही हे सांगितलं आणि सोबतच चौकशी होणार हे सुद्धा. आता यावरून प्रश्न काय उपस्थित होत आहेत तर पहिला प्रश्न म्हणजे अजित पवारांना या व्यवहाराबद्दल माहिती होती की नव्हती? कारण गुरुवारी माध्यमांशी बोलताना अजित पवार म्हणाले होते की मागे एकदा तीन चार महिन्यांपूर्वी असं काहीतरी चाललं आहे असं माझ्या कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं होतं की असलं काहीही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, अशा चुकीच्या गोष्टी कुणीही करू नये अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या.
पण त्यानंतर काय झालं ते मला माहीत नाही. पण त्यानंतर अजित पवार शुक्रवारी माध्यमांशी बोलताना म्हणाले, या व्यवहारामध्ये मला अजिबात काहीच माहीत नव्हतं. माहिती असतं तर मी लगेच सांगितलं असतं की मला माहीत आहे, पण माझ्या जवळच्या कुणालाही, घरातल्या नातेवाईकांना, माझ्या मुलांनी, माझ्या कोणीही जवळचे सहकारी असतील, यांनी कोणीही जर व्यवहार केला, काहीही केलं तर त्यांना मी सांगत असतो की कोणतीही गोष्ट नियमाला धरूनच केली पाहिजे. साहजिकच संभ्रम तयार होतो की दादांना माहिती होती का नव्हती, होती तर त्यांनी व्यवहार करूच नका असं का सांगितलं नाही, आणि नव्हती तर दादांच्या कानावर नेमकं काय आलं होतं? आता दुसरा प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे दबाव नेमका कोणी आणला? अजित पवारांनी बोलताना ही सरकारी जमीन असल्याचं सांगितलं, पण सोबतच कुणी दबाव आणला होता का, आणला असेल तर कुणी आणला याची चौकशी होणार असल्याचं सांगितलं. या प्रकरणात सरकारी अधिकाऱ्यांचं निलंबन झालंय. दुसऱ्या बाजूला I T धोरणाअंतर्गत नोंदणी केल्यानंतर दोनच दिवसात स्टॅम्प ड्युटी कशी कमी झाली, इतक्या लवकर व्यवहाराला कशी परवानगी मिळाली, हा प्रश्न आहे. आणि जर अजित पवारांनी यात आपल्याला काहीच माहिती नाही असं म्हणलंय ते ग्राह्य धरलं तर दबाव आणायला पार्थ पवारांनी सरकारी यंत्रणेत हस्तक्षेप केला की दुसऱ्या कोणी, याचंही उत्तर महत्त्वाचं ठरणार आहे. तिसरा प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे या व्यवहारात रुपया दिला नाही मग खरेदी खत कसं झालं? मुळात तीनशे कोटींना जागा घेतल्याचं सांगितलं असलं तरी इथे व्यवहार पाचशे रुपयांच्या स्टॅम्पच्या पलीकडे झाला नाहीये. त्यातही तीनशे कोटींच्या व्यवहाराचा काही पुरावा, चेकने दिलेले पैसे असंही काही नाही. म्हणजे हा फक्त कागदोपत्री रक्कम दाखवून जागा लाटण्याचाच प्रकार असल्याचं दिसून येतं. मग साहजिकच खरेदी खत कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या विश्वासादाखल करण्यात आलं असा प्रश्न पडतो. त्यातही ज्या शीतल तेजवानी यांनी कोरेगाव पार्कच्या जमीन प्रकरणात पॉवर ऑफ अटर्नी घेत व्यवहार केला आहे त्यांनीच बोपोडीमधल्या सरकारी जमिनीचाही व्यवहार सुद्धा पार्थ पवारांच्याच अमेडिया एल एल पी या कंपनीसोबत केला आहे. त्यामुळे हे सगळं तेजवानी आणि अमेडिया कंपनी यांच्यात संगनमतानं होत असलं तरी यात सरकारी अधिकाऱ्यांची भूमिका काय हा महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. आता या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत ती चौकशीमधून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारीच या प्रकरणात चौकशी समिती नेमल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यानंतर आज खुद्द अजित पवार यांनी चौकशी समिती स्थापन झाल्याची माहिती देत उच्चस्तरीय चौकशी समितीमध्ये कोण कोण आहे हे सुद्धा सांगितलं. म्हणजेच थोडक्यात काय तर या सगळ्या प्रकरणावर चौकशीची टांगती तलवार आहे. प्रश्न आहे या तलवारीचा घाव कोणावर बसणार? तर यात पहिलं नाव येतं ते म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांचं. या प्रकरणात सब रजिस्ट्रार रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलं, कारण त्यांनीच हा व्यवहार पार पाडला होता. त्यानंतर पुण्याचे तहसीलदार Suryakant Yewale यांचंही निलंबन झालं. मुळात ही कोरेगाव पार्क भागातली जमीन महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाकडे आहे, त्यामुळे मालकी हक्क सरकारचा. त्यामुळे सरकारची जमीन एखाद्या खाजगी कंपनीला कशी विकण्यात आली यावरून हे अधिकारी रडारवर आहेतच. त्यात जी I T company अजून उभारली सुद्धा नव्हती, त्यासाठी स्टॅम्प ड्युटी माफ करून सरकारचं जवळपास पाच कोटींचं नुकसान झाल्या प्रकरणात सुद्धा अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल आहे. त्यामुळे उच्चस्तरीय चौकशीत अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. तर यात दुसरं नाव येतं शीतल तेजवानी यांचं. या प्रकरणात शीतल तेजवानी यांनी आमच्या पूर्वजांना फसवून त्यांच्याकडून जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी घेतली असा आरोप या जमिनीच्या मूळ मालकांनी केला होता. त्यातही तेजवानी यांनी ही जमीन आपण सरकारच्या ताब्यातून सोडवून देऊ असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात त्यांनी जमिनीचा व्यवहार केला. त्यातही किंमत अंदाजे अठराशे कोटी असताना त्यांनी तीनशे कोटीत व्यवहार कोणाच्या सांगण्यावरून केला हा प्रश्न सुद्धा आहे. मुळात तेजवानी यांनी लोकांना फसवल्याचे, बँकांना फसवल्याचे आरोप सुद्धा होत आहेत. बोपोडीच्या सरकारी जमीन प्रकरणात सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे चौकशीतून तेजवानी यांच्यावर घाव बसणार हे जवळपास नक्कीच आहे. तिसरं नाव येतं दिग्विजय पाटील. या बेकायदा जमीन व्यवहाराच्या प्रकरणात आतापर्यंत दोन एफ आय आर दाखल करण्यात आल्यात. या दोन्ही एफ I आरमध्ये एक नाव कॉमन आहे, ते म्हणजे दिग्विजय पाटील. दिग्विजय पाटील हे अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांचे पार्टनर आहेत. अमेडिया कंपनी कोरेगाव पार्कच्या जागेवर खाजगी L L P I T company उभारणार होती. यासाठी जी खरेदी विक्री केली जाणार होती त्यासाठी सहीचे सगळे अधिकार कंपनीतले पार्टनर असणाऱ्या पार्थ पवारांनी दिग्विजय पाटील यांना दिले होते. याबाबतची कागदपत्रेही समोर आली आहेत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला अमेडिया कंपनीकडून डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर महाराष्ट्र राज्य यांच्याकडे एक प्रस्ताव देण्यात आला होता. यामध्ये सही करण्याचे सगळे अधिकार दिग्विजय पाटील यांच्याकडे देण्यात आले होते. त्यामुळेच जमिनीच्या सगळ्या व्यवहारांच्या कागदपत्रांवर दिग्विजय पाटील यांच्या सह्या दिसत आहेत. पण कोरेगाव पार्कमधली जमीन आहे सरकारी, त्यातही महारत्नाची. या जमिनीची खरेदी विक्री करता येत नाही. त्यामुळे सरकारी जमीन खरेदी करण्याच्या गैरव्यवहारात अमेडिया कंपनी सहभागी असल्यामुळे आणि दिग्विजय पाटील त्या कंपनीत पार्टनर असल्यामुळे समितीच्या चौकशीत ते अडकतील हे जवळपास निश्चित मानलं जातंय. आता चौथं नाव येतं पार्थ पवार यांचं. अमेडिया कंपनीत दिग्विजय पाटील पार्टनर असले, त्यांच्याकडे सही करण्याचे अधिकार असले तरी कंपनीची नव्याण्णव टक्के भागीदारी ही पार्थ पवारांकडे आहे. या जमिनीच्या प्रकरणात एकाही रुपयाचा व्यवहार झाला नाही असं स्वतः अजित पवारांनी स्पष्ट केलंय. पण एकाही रुपयाचा व्यवहार झाला नाही तरी खरेदी खत कसं निघालं, यासाठी दबाव कोणी आणला हा प्रश्न आहेच. त्यामुळे साहजिकच याबाबतची संशयाची सुई पार्थ पवारांकडे जाते. पार्थ पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र, त्यामुळे त्यांनी दादांचं नाव वापरून अधिकाऱ्यांवर दबाव आणला का याबाबतची चौकशी केली जाईल. दादांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीररित्या राज्यातल्या सगळ्या I A S आणि I P S अधिकाऱ्यांना माझं नाव वापरून जर कोणी दबाव आणत असेल तर त्याला बळी पडू नका असं म्हणलंय. त्यामुळे साहजिकच या जमिनीच्या प्रकरणात त्यांचं नाव वापरून दबाव आणला गेलाय असाच त्याचा अर्थ काढला जातोय. त्यामुळे चौकशीत पार्थ पवार अडकू शकतात का हा प्रश्न आणि ही शक्यताही आहेच. घाव कोणावर बसणार या चर्चेत मिर्झापूरचा एक डायलॉग आठवला.
जब कुर्बानी देने का टाइम आए तो कुर्बानी सिपाही की दी जाती है, राजा और राजकुमार की नहीं. बाकी ती सिरीज ही रियालिटी, दोन्हीकडे संघर्ष तेवढा कॉमन. त्यामुळे घाव खरंच बसणार की इथंही हुकणार हे येणारा काळच सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, घाव कोणावर बसेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.